हा, एवढं किती नुकसान, एवढं नुकसान करायचं राहते का सर?
सांगा बरं.
हे बघा, नाव काय सांगू, माझं नाव आम्रपाली राजाराम कांबळे.
हां.
हा, माझ्या वडिलांना इथं 40 वर्षाच्या पहिले कलेक्टर, नगर अध्यक्ष, सीओ ह्या सगळ्या सरांनी, बरेच 10-15 जरा जिल्हा परिषदच्या लोकांनी सगळ्यांच्या सहमतीनं इथं 40 वर्षापूर्वी हे जागा टेपनं मोजून दिलेली आहे. कागदपत्र पण दिले होते त्यांना, पण आम्हाला तेवढं हे माहिती नाही. हे सगळे कागदपत्र ह्या मातीमध्ये घातले सर, त्या मातीला घेऊ दे. ह्या मातीमध्ये ते लोकांनी सगळे कागदपत्र आमचे घाले. मार्क मेमो, आमचे शाळेच्या टिशा, mark memo, Aadhaar card, PAN card कोणतंच नाही, इलेक्शन कार्ड, कोपन कार्ड कोणतंच सगळं ठेवले नाही. पूर्ण पूर्ण ह्या मातीमध्ये घालून टाकले ह्या लोकांनी. आम्हाला काहीच ठेवले नाही. भांड्याची ही अवस्था केले. आणि हे बघा, स्वयंपाक करून खायची शेगडी, ह्या शेगडीची काय अवस्था केली त्या लोकांनी. हे बघा, एवढा अन्याय राहते का? हा, ह्याचा काहीतरी करा तुम्ही. हे बघा, हे काय हालत केले.
आता हे अतिक्रमण नाही समजा, कुठून कुठपर्यंत होते तुमचं?
काहीच ठेवलं नाही. अतिक्रमण नाही. चला.
दाखवा बरं.
चला, अतिक्रमण असलं तर आम्हाला काहीतरी बोला तुम्ही.
हां, हे इंगल आहे.
आमची बघा, हा, इथं इंगल आहे सर. इथून आमची भीत इथं बी नव्हती सर. त्याला पाठीमागे एवढी जागा, एवढी जागा सोडली. चला, इथपर्यंत घ्या, चला. एवढा हे बघा, ह्या बघा, ह्या का उंबरवट्याला ना, उंबरवट्याची सर, ह्या पलंगाला घेण्या सर मध्ये बसणार आहे. हं? ह्याच्यामध्ये
तिथं आहे काय?
इथून इकडंच होतं आमचं. हे बघा, ह्यांची जागा.
हे इंगल.
इंगलच्या पलीकडे होती, तार लावून होती बघा सर.
तार लावून तिकडे होतं
त्या इंगलच्या पलीकड ते जिल्हा परिषदची जागा. हे इकडे नाही.
जिल्हा परिषदची जागा इकडं. हे इकडली आपली नगरपालिकेची.
नगरपालिकेची.
हा, पण ह्या लोकांनी आमच्यावर एवढे अन्याय केले, आमच्या कागदपत्रापासून आम्हाला पूर्ण बेवारस करून टाकले सर. बेवारस म्हणजे आमच्या जवळ काहीच राहिलं नाही, फक्त एका कपड्यावर सोडलेले आहे ते लोक, दुश्मनी काढल्यासारखं.
तुम्हाला नोटीस वगैरे काही दिली का?
काहीच दिले नाही आम्हाला.
नोटीस वगैरे काही दिलं नाही?
नोटीस दिली नाही, नाही.
सांगितले नाहीत, काही नाही? डायरेक्ट येऊन बुलडोजर लावून पान टाकले.
सुद्धा हा, डायरेक्ट येऊन.
कल्पना पण नाही थोडं पण.
काहीच कल्पना नाही. अचानक मध्ये हे बाजारामध्ये गेल्यानंतर ना पूर्ण भाजीपाला, आम्ही भाजीपाला विकता, मोल मंजुरी करून खाता. त्यांनी बाजारामध्ये गेल्यानंतर ना ह्यांनी अचानक मध्ये येऊन घर म्हणजे रूम खाली करा किंवा सामान तुमचं काढून घ्या असं सुद्धा बोलले नाही. त्यांनी काहीच बोलले नाही. डायरेक्ट डोयजर आले की हे डायरेक्ट पाडायला सुरू केले, पसाऱ्यासहित, सामानासहित, पैसे मध्ये. आता घर म्हणल्यानंतर 40 वर्षापासूनचा संसार त्यांनी उद्ध्वस्त करून टाकले. ह्याची भरपाई सरकारनं करावं. हं? आमची आणि जे लोक आम्हाला बेवारस केलेत आणि जे लोकांनी आमचं पूर्ण डॉक्युमेंट, हे त्याला घेऊन दे व्हिडिओ, पूर्ण आमचे डॉक्युमेंट्स मिळून द्यावा ह्या लोकांनी.
जिल्हा परिषदच्या सरांनी, जिल्हा परिषदच्या मॅडमनी आमच्यावर खूप अन्याय केलेत. ह्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, आमची हेच विनंती आहे सरांना. बघा, आमच्यावर एवढं उपकार करा तुम्ही.